विशालगड अतिक्रमणमुक्त असा इशारा देत दरगाह, मस्जिद आणि मुस्लिम घरांवर हल्ले करणाऱ्या जातीवादी संघटनांच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करा, असे निवेदन परभणीचे जिल्हाधिकारी यांना सकल मुस्लिम समाजाच्या वतीने देण्यात आले. 14 जुलै रोजी कोल्हापुरातील विशालगड आणि मुस्लिमवाडीत झालेल्या भ्याड हल्ल्यात आज 16 जुलै रोजी परभणी शहरात हजरत टिपू सुलतान मंचाच्या वतीने आणि सकल मुस्लिम समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देत जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच कोल्हापूर जिल्ह्याची अस्मिता असलेली मलिक रायहान बाबा दरगाह परिसरात मोठ्या प्रमाणात दंगल करून तसेच मुस्लिम वाडीत आतंक माजविणाऱ्या आरोपींवर तात्काळ कारवाई करून त्यांना अटक व्हावी, या मोहिमेला प्रोत्साहन देऊन हिंसा झालेल्या कार्यकर्त्यांची पाठराखण करणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे व CCTV कॅमेऱ्यावरून किंवा तपासावरून लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात यावी, अन्यथा हजरत टिपू सुलतान युवा मंच आणि सकल मुस्लिम समाजाच्या वतीने येणाऱ्या काही दिवसात कायदेशीर मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला. या निवेदनात सय्यद अब्दुल कादर, ॲडव्होकेट आसिफ पटेल, मौलाना रफिउद्दीन अशरफी, गुलाम मोहम्मद मिठू, मौलाना अब्दुल रहमान, नदीम इनामदार, अहमद खान, शेख माजिद, बदर चाऊस, बाबर चाऊस, अब्दुल अलीम, सय्यद रईस आदींसह विविध पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी असंख्य मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते.
रहीम. आज हमने कलेक्टर साहब के माध्यम से CM से गुजारिश करेगी, कोल्हापुर ज़िला विशालगढ़ के अंदर आए दिनों से कुछ लोग ये कहते हैं कि अतिक्रमण निकालना है. 700 साल से मलंग ट्रस्ट के अंदर एक ज़मीन है, उसका विवाद चल रहा है और कुछ आतंकी वो रोडों पे निकले. रास्ते में एक मस्जिद थी, मस्जिद को बुरी तरह से शहीद करने की कोशिश करी और उसी के साथ चंद मुसलमानों की एक बस्ती है, घर के अंदर जाके महिलाओं को, बच्चों को, बूढ़ों को गाड़ियों की तोड़फोड़, जानी माली नुकसान हुआ वहाँ पर. हम हुकूमत से मुतालबा करते कि इन आतंकियों के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए.
आज दिनांक 16 जुलै 2024 रोजी हजरत टिपू सुलतान युवा मंच व शहरातील विविध सामाजिक संघटनामार्फत जिल्हाधिकारी साहेबांना मी आज एक निवेदन दिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व गृहमंत्री साहेबांना. जे कोल्हापूर विशालगड या ठिकाणी जी घटना घडली काल आणि परवा, त्याचा मी सर्व अगोदर निषेध केलेला आहे. त्या उद्रेक लोकांनी, त्या समाजकंटकांनी विशेषतः मुस्लिम बहुल असलेल्या त्या परिसरात धुमाकूळ घालून अक्षरशः मुस्लिम समाजाचे नुकसान केलेले आहे. मस्जिदवर हल्ले केलेले आहेत, घरांवर हल्ले केलेले आहेत आणि दर्ग्यावर सुद्धा हल्ले केलेले आहेत. त्या दर्ग्याचा जर इतिहास बघितला, जवळपास 600 ते 700 वर्ष जुना एक दर्गा आहे. त्यावर न्यायालयामार्फत त्यांना चॅरिटी कमिशनद्वारे त्यांना नोंदणीचा आदेश देण्यात आलेला आहे. सर्व लिगल आहे. आमच्या एवढंच म्हणणं आहे, जर अतिक्रमण असेल तर ड्यू प्रोसिजर ऑफ लॉने त्यांनी फॉलो करून तिथे ते कायद्याने आणि जे नियम आहेत त्याप्रमाणे ती कारवाई करण्यात येईल. कोणीही येईल आणि हातात कायदा घेईल आणि आपल्या बळजबरीने काही हुकुमशाही चालणार नाही या देशात. या देशात लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, संविधानाने हा देश चालणार आहे. कोणाच्या म्हणजे मनमानी कारभार होणार नाही. हे गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवावी. जर कायदा मुस्लिमान समाजासाठी आहे तर सर्वांसाठी पण ते कायदा असणार आहे. जर कोणी जर संविधानाला हातात घेईल आणि त्याला बायपास करून कायदा आणि सुव्यवस्था बिघाडेल तर ते आम्हाला आमची प्रशासनाला एवढीच विनंती आणि शासनाला की जे अशा समाजकंटकावर कायदेशीर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी. आणि एक गोष्ट इथे विशेषतः नमूद करण्यासारखी आहे, सर्वांना माहीत होते सोशल मीडियाच्या माध्यमातून हे लोक त्या ठिकाणी हल्ला करणार होते. शासनाला पण माहीत होती आणि प्रशासनाला पण माहीत होती. इव्हन आपल्याकडे जे इंटेलिजन्स असते त्यांना पण इनपुट आलेला होता. आमचं हे म्हणणं आहे, सर्व इनपुट आलेलं असताना सुद्धा त्या लोकांनी शासनाने प्रिकॉशन घेऊन त्यांच्यावर काय बंदोबस्त का लावला नाही त्या ठिकाणी? म्हणजे याच्याने असं सिद्ध होते की हे काही ना काही शासन म्हणजे प्रशासन किंवा शासन पण याच्यामध्ये आहे का, असं एक प्रश्नचिन्ह निर्माण होते. आमची एवढीच मागणी आहे की याच्यावर एक इन्क्वायरी कमिटी बसवून त्या लोकांवर, त्या कंटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.